त्याच निमित्ताने आज आपण मनोज जरांगे पाटील यांच्या मातोरी या जन्मस्थळी, त्यांच्या गावात, त्यांच्या घरी आलेलो आहोत. मंडळी, तुम्ही म्हणत असाल की हा एकदम फ्रंट लाईट कसा आहे, तर मला तुम्हाला दाखवायला आवडेल की आम्ही अक्षरशः गाडीच्या लाईटमध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. त्याचं कारण असं आहे की इकडे पॉवर ऑफ झालेला आहे, लाईट नाही आहे इकडे. आणि लाईट यामुळे नाही आहे की दिवसा जी वीज पुरवल्या जाते, लोड शेडिंगचा जो प्रकार आहे, त्या लोड शेडिंगच्या प्रकारामुळे इकडे लाईट नाही आहे. दिवसा लाईट पुरवली जाते आणि रात्रीच्या वेळेस आता इकडे लाईट नाही आहे. अशी अवस्था आजही महाराष्ट्रामध्ये आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या गावात आहे, त्यांच्या घरात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मातोश्री आणि त्यांचे बंधू, मोठे भाऊ हे आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय कंडिशन सध्या ही आहे. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय नाव?
जगन्नाथराव साहेब जरांगे.
बरं, मला सांगा आपल्याकडे लाईट का नाही आहे?
लाईट लाईटच नाही इकडं. यांची लोड शेडिंग ही होती, लोड शेडिंग टाकतात त्याच्यामुळं लाईट येत नाही इथं.
हम्म. अच्छा, मग
गा गावातले लाईट आम्हाला नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही शेतात राहतात म्हणून इकडे लोड शेडिंग आहे आणि इकडे लाईट नाही आहे.
हा हा लाईट नाही.
बरं, हे कधीपासून आहे?
हे जशी लाईट आली तसं असंच आहे.
जसं आरक्षण नाही तशी लाईटही नाही आम्हाला.
लाईट बी नाही, आरक्षण नाही तसं लाईट बी नाही.
इथपासून सुरुवात आहे मंडळी की ज्या ठिकाणाहून, ज्या घरातून, ज्या माणसाने पूर्ण जगभरात आपलं नाव लौकिक कमवलं आहे आणि मराठा आरक्षणाच्या निमित्ताने घराघरात जो माणूस पोहोचला त्याच्याच घराचा आज अंधार आहे.
हां,
अतिशय वाईट ही परिस्थिती आहे. निश्चितच ही परिस्थिती सुधारण्यासाठीच म्हणून आता सगळ्या गोष्टी घडतात. चला मुद्द्यावर येऊयात. दादा, आता वीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे आंतरवालीहून निघणार आहेत आणि तुमच्या मूळ गावात त्यांचा पहिला मुक्काम आहे. काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला,
आम्हाला चांगलं वाटतं. पाटील इथं आले हे म्हणजे गावी आले हे खूप भरपूर आम्हाला चांगलं वाटतं.
काय आठवणी होत्या बरं तुमच्या लहानपणापासून, थोडक्यात काय सांगाल?
आता आठवण आठवणी आता सांभाळलेलंच आम्ही, आठवणीला काय कडावर घेऊन सांभाळलेलं आहे.
आज तुमचा लहाना भाऊ अख्ख्या जगभरात आपलं नाव लौकिक कमवतो आहे, शिवाय इतक्या मोठ्या समाजाचं नेतृत्व त्यांना करायला मिळतंय, काय भावना आहेत तुमच्या?
हा हा आमच्या भावना अशा आहे की आमचं ही जी केलं आहे त्यांनी खूप कोटी कोटी याच्याकरता केलं आहे त्यांनी,
कोट्यावधी समाजासाठी
के केलं आहे त्यांनी आणि अजूनही करीत राहावं त्यांनी. याच्यात आम्ही आमचं सगळ्याच समर्थ आहे सगळ्याचं.
बालपणाविषयी काय सांगाल त्यांच्या, कसे बालपण होतं त्यांचं,
बालपण त्यांचं असं होतं की मी मला ही गोष्ट करायची, कोणची असू करायची म्हणलं की ते करणार. आम्ही काय त्यांना म्हणत नव्हतो तुम्ही करू नका म्हणून, मी तर क मी म्हणतच नव्हतं करू नका म्हणून, करू द्यायचा.
जे करायचं ते करू द्यायचं.
आता ते काय करायचे, शाळात शाळात गेले आले शाळातून आले की ते काय असे जनावरं ढोरं पाणी पाजीत नव्हते, काही नव्हते त्यांच्या.
हम्म.
आले शाळेतून आले की पुस्तक जवळ घ्यायचं तवर घ्यायचं, ते पुस्तकातले सुद्धा वाचित आणि पुस्तकातले सुद्धा झेंडे झेंड्या झेंडे बघायचे, झेंडे वा नुसते त्यांची नजर झेंड्याकडे आलं की इथं ह्या बाबळीला झेंडा, लिंबाला झेंडा, इथं वाटण जर लोक चालले तर इथं एखादं देवस्थान आहे का,
झेंडा बघा.
इथं झेंडे कसं काय? मग आ आम्हीच त्यांना ते तर नसं सांगत, मग आम्ही सांगायचो की त्यांना हे झेंडे येत नाही, हे झेंड्याचाच त्यांना नाद आहे जास्त.
ते लहानपणापासूनच तो भगवा ध्वज डोक्यात पिनलाय.
लहानपणीपासून भागवाशी त्यांचे गळ्यात लहानपणीपासून भागवाशी होते. यांनी रुमाल कोणाचा वापरला नाही दुसरा लय मागायला म्हणजे शेवटी मागून मागून ज्यावेळेस मला आता तू हे काम करीत नाही, शेतात काम करीत नाही, हाणायचं नांगूर कधी मध्ये, पण नांगूर हाणं ठरलं तरी बैलाच्या शिवाळाला झेंडे, याला रेबणी, शिंगाला बैलाची रेबणी, त्यांना असं नादच असायचा.
मी
पण निध कोठा असायचं, हे बी काय असे झेंडे, कोठ्याला सुद्धा झेंडे असायचे वर त्यांचे,
झेंड्याशिवाय दुसरं काहीच डोक्यात.
दुसरं काहीच नाही. वडील रागायचे, आम्ही बी कधी मध्ये म्हणायचो ते काय बाबा आपल्याला लोक हे तुम्ही मला हे करू नका, त्याच्यामुळं आम्ही त्यांना कधी विचारित नसत. खेळायला जरी गेले, क्रिकेट खेळायला गेले तरी कधी म्हणायचे नाही तुम्ही क्रिकेट खेळायला जाऊ नको भाऊ, तू हे करू नको, फक्त काय गेले असे आपले व्यवस्थितशीर, कोणाचं भांडण नाही तक्रार नाही करता परत या. भांडण म्हणून असं त्यांनी कधी कोणासंग केलं नाही. आम्हाला भेटावं असं आम्हाला वाटतंय, आरक्षण मिळालंच पाहिजे ना.
आरक्षण मिळालं पाहिजे.
आम्ही आरक्षण ते आरक्षण मागतात म्हणून आम्ही काही हपशब्द करीत नाहीत की तुम्ही हे करू नका ते करू नका. आरक्षण म्हणलं की आम्ही सुद्धा त्याच्यात सामील आहेत. आणि आमचं एक असं मत आहे पुन्हा की बुवा समजा आपण शेतकरी आहेत, आता शेतकरी शेतात कामाला गेलो, मग आता मोठा ढग येतो, मोठा ढग आला की लोक काय म्हणतात लय पाऊस यायला लागला, लय पाऊस यायच्या मागे चला गावात, चला गावात, घरी घरी गेले आणि घरात जाऊन बसले, आला भुसभुस पाऊस.
हम्म, हम्म. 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 हम्म.
असं मराठी समाजाने होऊ नये. हा मा
हा हा. म्हणजे एका एका अर्थाने तुम्ही मराठा समाजाने पुन्हा एकदा त्याच एकवट करून एक एकजूट करून लढावं.
एक करून लढायचंच, लढवलं लढायचं, लढायचं आणि आरक्षण सरकारकडून मागून घ्यायचं, ही आमची ठाम भूमिका आहे. आता मला काय पाच एकर जमीन आहे, पाटलाला काय, पाटलाला ना आम्हाला पाटलाला चार एकर होती आणि मला पाच एकर होती, थोडी हलकी असल्यामुळं एक एकरभर जास्ती आली ती समजा.
दोघांना मिळून किती जमीन होती? हम्म हम्म. अच्छा. बरं, मग त्यांनी काय ती जमीन विकली का?
हां विकली जमीन त्याने ती,
का केव्हा विकली ती, कोणत्या साली विकली?
आता त्याला विकलेली बरेच दिवस झाले.
आता ते काय ध्यानात आहे,
तरी एक अंदाज.
हां
पंचवीस वर्ष.
अच्छा, टप्प्याटप्प्याने.
वन टाइम नाही. मराठा चळवळीसाठी.
हा वन टाईम हा विकली विकली म्हणजे हे कार्यक्रमच समजा त्याला कुठं मोर्चा मोर्चा तर नेला नाही, पण हे करायचं त्यांना समजा काय पोरं न्यायची त्यांनी, पोरं नेऊन पुन्हा उपोषण करायची.
जसं जसं घडन तसं तसं.
मग आणि एखाद्या वेळेस असा खर्च त्यांच्याकडून जास्ती झाला, ते मागत नसत कोणाला की मला एवढा एवढा खर्च झाला म्हणून.
हम्म.
कोपर्डे प्रकरणात दोन एकर गेली.
हां प्रक ते कोपर्ड प्रकरण झालं त्याच्यात दोन एक एकर जमीन मग त्या याच्यातच गेली राड्यातच त्यांच्या अशी. म्हणजे म्हणायचं नाही की बाबा माझे जी म्हणजे मा माझ्याकडे पैसे नाही तर आता याचं काय करायचं म्हणून, स्वतः काही जीव होता होतावर काही विकून टाकायचं आणि लढत राहायचं.
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती गेली जमीन.
ह्या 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 म्हणजे ह्या राड ह्याच्यातच गेली, ह्या गोष्टीतच गेली सगळी जमीन.
बर. नाही, आता लोक सांगतात की एक शो त्यांनी भरवलेला होता, त्या शोचे तिकीट विकले गेले नाही.
हां
अंबडला शो घेतला होता
हा हा घेतला होता त्यांनी सोबी पण.
अमोल कोल्हेंच्या नाटकाचा, त्या नाटकाला खूप सारा खर्च आला, परंतु त्याच्यातून तो खर्च रिकवर झाला नाही आणि म्हणून मग परिणामी जमीन विकून ते पैसे भरावे लागले.
हा खर्च बी आला. हा भरावं भरावं लागेल, भरले ना मग त्यांनी.
काय म्हणजे हे हे खरं आहे का? ह्या ह्याच गोष्टीसाठी?
हा खरं नाही, खरं आहे खरं आहे. गाव सोडलं म्हणजे कसं आहे, आता आम्ही चौघं भाऊ आहे.
हम्म.
आता चौघं भाऊ आहेत, मग आता त्यांना तर हे शेती करायचं तर हेच होतं, शेती करीतच नव्हते. राजकारण म्हणजे राजकारण त्यांना ध्यानातच नाही, त्यांना फक्त काय ध्यानात होतं त्यांचे समाजकारण. हे ह्या माणसाचं दुखायला लागलं, यांचं काही काम असलं ते आमचं न ऐकता जायची. आम्ही त्यांना कधी म्हणत नव्हतो की तुम्ही जाऊ नका म्हणून, ते जायचे त्यांच्या पद्धतीने ते कामं बी करायचे. मग आता तिकडं जायचं म्हणल्यावर मग आता इकडं शेती आमची सगळी डोंगरावर भागायची होती.
हम्म.
मग ते गेले असेच की बुवा मला हे हे काम करायचं ते काम करायचं असं म्हणून तिकडे गेले ती. आंतरवाली म्हणजे कारखाना मा समोर कारखाना आपण काहीतरी तिथं धंदा पाणी करू आपण ह्या हिशोबात ते गेले, पण त्याला धंदा पाणी सुद्धा त्याने केला नाही.
महाकाळ हम्म.
आंतरवाली नाही, महाकाळा कारखाना
हा कारखाना
महा
कारखाना आंतरवाली सराटी आंदोलन स्थळ आहे.
महाकाळ कारखाना कारखान्यावर हा आंदोलन स्थळ आहे.
जसं त्यांनी साष्टी पिंपळगावचं आंदोलन. हां हां
हा तर ते आंतरवाली सराटी म्हणजे गाव नाही, त्यांनी फक्त सगळ्यांनी मिळून आपण इथं उपोषण करायचं म्हणून ते गाव ठरवलेलं आहे.
हां.
त्यांनी यायचे कधी मध्ये पण एवढे थांबत नव्हते, आले की जायचे, थोडंफार आईला बोलायचे, आम्हाला बोलायचे आणि जायचे.
यायचे आले की लगेच.
बरं, अशात बोलणं होतंय का तुमचं? कारण आता.
नाही अशात अशात कशाचं बोलणं, आता आम्हालाच बळच भेटायला जावं लागतं तरी भेटू नाही, बोलणं काय, फोनवर सुद्धा बोलणं नाही आम्ही.